नमस्कार उद्योजक मित्रांनो, मी ओम तुमचं स्वागत करीत आहे आपल्या YouTube channel Maharashtra Agri Era Private Limited. आजपर्यंत वेगवेगळ्या बिझनेस संदर्भात मी तुम्हाला माहिती दिली आहे युट्यूब चॅनलवर. तर आज जो प्रॉडक्ट मी घेऊन आलो आहे, टाकाऊपासून टिकाऊ प्रॉडक्ट, जो की महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण भारतभर चालणारा हा प्रॉडक्ट आहे, ज्याचं नाव आहे बायोमास पॅलेट्स. बायोमास पॅलेट्स म्हणजे एकदम सिम्पल प्रॉडक्ट आहे मित्रांनो. म्हणजे जे पण आपलं ॲग्रिकल्चरल वेस्ट आहे, त्या ॲग्रिकल्चरल वेस्ट पासून बनवण्यात जाणारा प्रॉडक्ट जो यूज होतो मोठमोठ्या इंडस्ट्रीजमध्ये, जसं की तुमचं पॉवर प्लांट जिथं पण आहे, त्यानंतर एनर्जी जनरेट होणारा प्रोडक्ट, एनर्जी ज्या जनरेट करणाऱ्या कंपन्या ज्या आहेत, जिथं पण चिमणी यूज केली जाते, या प्रत्येक कंपनीमध्ये किलो वाईज नाही तर टन वाईज हा प्रोडक्ट लागतो. म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात हा प्रोडक्ट चांगल्या पद्धतीने तुम्ही विकू शकता. याच्यामध्ये अपॉर्च्युनिटी अशी आहे मित्रांनो की गव्हर्नमेंट, भारत सरकार जे आहे ते चांगल्या पद्धतीने सहकार्य योजनेअंतर्गत असेल, वेगवेगळ्या स्कीम्स अंतर्गत असेल, तुम्हाला देत आहे. आणि त्यामध्ये जे आहे की लाईट बिल पासून तुमचं युनिट्स पर युनिट्स पण तुमचं काहीतरी दोन तीन रुपये असं देखील त्यामध्ये काही योजना आहेत. त्या संदर्भात देखील तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर आपल्या कंपनीला नक्कीच संपर्क करा. बायोमास प्रॉडक्ट जो हा प्रॉडक्ट आहे तो बनवण्यासाठी ज्या मशिनरीज लागतात, वेगवेगळे प्रोसेस आहे, आता ते डिपेंड आहे तुमच्या रॉ मटेरियलवर. रॉ मटेरियल आपल्याकडे काय आहे, आता मोठ्या मोठ्या लाकडांच्या ओंडक्यांपासून देखील आपण पॅलेट्स बनवू शकतो आणि सॉडस्ट पासून देखील आपण पॅलेट्स बनवू शकतो, बगॅच, इव्हन बगॅच. त्यानंतर अगदी म्हणजे जे रॉ मटेरियल याच्यामध्ये तुम्ही एकदम वेस्टेज, नगरपालिका वेस्टेज असेल, पेपर इंडस्ट्री वेस्टेज असेल, शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जे पण वेस्टेज असेल त्या वेस्टेजवर प्रोसेस करून तुम्ही हे पॅलेट्स बनवू शकता. ह्या पॅलेट्स वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या कंपनीमध्ये चांगल्या पद्धतीने एकदम फर्स्ट क्लासमध्ये घेतल्या जातात मोठ्या मोठ्या कंपनीमध्ये. असं नाही की तुमचा कस्टमर जो आहे के जी वाईज तुमच्याकडून घेणार आहे, तो तुमच्याकडून टन वाईज घेणार आहे, गाडीला गाडी तुमची घेणार आहे. त्यामुळे डिमांड जास्त आहे. आणि पॅकेजिंगमध्ये असं काही नाही की याला ब्रँडिंग करून विकायचं, कोणत्याही गोणीमध्ये तुम्ही सील आउट करून देऊ शकता मार्केटला. आणि जो गव्हर्नमेंट सहकार्य असं करते की कोलची कमतरता कमी आहे, त्या देखील त्यामुळे पॅलेट्स आज कंपन्या अफोर्ड करतायत घेण्यासाठी जास्त. आणि ॲज कम्पेअर टू गॅस असेल, कोल असेल, त्याच्या कम्पॅरिझनमध्ये पॅलेट्सची व्हॅल्यू ही खूप कमी आहे, एकदम सेव्हन्टी पर्सेंटने कमी होत आहे. तर मार्केटमध्ये डिमांड खूप आहे, प्रोव्हाइड करणारे तेवढे नाहीत मित्रांनो. तर ही एक तुमच्याला अपॉर्च्युनिटी आहे तुमच्यासाठी. तर तुम्ही शंभर टक्के या बिझनेसमध्ये उतरू शकता आणि शंभर टक्के नॉलेज या बिझनेस संदर्भात पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करा, कंपनीला व्हिजिट करा. पुण्यामध्ये भोसरी एम I D C मध्ये वाडबुकवाडीजवळ आपली कंपनी आहे, मॅन्युफॅक्चरिंग पूर्ण युनिट. इथं येऊन तुम्ही पूर्ण माहिती घेऊ शकता, एक्सपर्टीजना मिळू शकता आणि शंभर टक्के माहिती घेऊन हा बिझनेस चांगल्या पद्धतीने रन करू शकता. धन्यवाद.